मान्सूनपूर्व नालेसफाईची घोषणा दरवर्षी केली जाते. यंदाही amravati महानगरपालिकेने वडाळी तलाव परिसरातील नाल्यातून गाळ उपसण्यास सुरुवात केली आहे. परंतु नाल्याच्याच कोपऱ्यात कचऱ्याचे ढिगारे टाकून ही सफाई खरंच पूर्ण होईल का? का पुन्हा यंदा पावसात नागरिकांना त्रास सहन करावा लागणार? amravati महापालिकेने शहरातील मोठ्या नाल्यांमधनं गाळ आणि कचरा उपसण्याचं काम सुरू केलंय. वडाळी तलावापासून सुरू झालेल्या या कामात गेल्या 2 आठवड्यांपासून जेसीबीच्या साहाय्याने गाळ आणि कचरा उपसला जातोय. मात्र सिटी न्यूजच्या प्रतिनिधीने पाहणी केली असता धक्कादायक बाब समोर आली आहे. गाळ उपसल्यानंतर तो ट्रकमध्ये न भरता नाल्याच्याच एका कोपऱ्यात ढिगाऱ्याच्या स्वरूपात टाकण्यात आलाय. त्यामुळे नाल्यातून गाळ काढून नाल्याचंच दुसरं रूप तयार झालंय. म्हणजेच एका बाजूला नवी नाली तयार झाली आणि दुसऱ्या बाजूला कचऱ्याचं डोंगर तयार झालाय. यामुळे वडाळी परिसरातील नागरिकांमध्ये चिंता वाढली आहे, कारण मागील वर्षीही अशीच सफाई झाली होती, परंतु ढिगारे तसेच राहिले होते. पावसाळ्यात नाल्याचं पाणी घरात शिरलं होतं. सिटी न्यूजला स्थानिक नागरिकांनी सांगितलंय की काम करणारे मजूर ट्रक येणार असल्याचं सांगतात, परंतु त्यांचा काही मागमूस नाही. इतकंच नाही तर नाल्यालगत असलेली संरक्षण भिंत सुद्धा कचऱ्याच्या ढिगाऱ्यामुळे दिसेनाशी झाली आहे. म्हणजे धोका अजून वाढला आहे. यंदाही जर हे ढिगारे वेळेत न हटवले गेले तर पावसाळ्यात हा गाळ पुन्हा नाल्यात येऊन अडथळा निर्माण करणार आहे आणि पुन्हा नागरिकांच्या घरात पाणी शिरणार. महापालिका आयुक्त सचिन कलंत्रे यांना या प्रकाराकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे. गाळ उपसून ठेवणे म्हणजेच काम पूर्ण झाले असा गैरसमज प्रशासनाला असून चालणार नाही. नागरिक उत्तर मागत आहेत.
पाणी गिनी आलं इकडून तलाव जवळ आहे, तलाव जवळ असून हा कचरा आहे, याची एक तर घाणेरडी भयानक येऊन राहिली. हा, आणि हे काढायला पाहिजे नव्हतं.
कधीपासून सुरुवात केली हे काढायला त्यांनी?
हे 4-5 दिवस झालेले आहे.
म्हणजे आतमधलं मटेरियल काही ट्रकमध्ये नेलं नाही का?
नाही, अजिबात नेलं नाही ते, काहीच नाही.
काय सांगितलं त्यांनी मग हे?
ते म्हणे बा आम्ही 4-5 दिवसांनी नेईन, पण ते न्यायचं.
दरवर्षी गाळ उपसा ढिगारे आणि पावसाळ्यात नागरिकांचे हाल. नागरिक प्रशासनाला आवाहन करत आहेत, काम वेळेवर दाखवण्यासाठी करू नका, ते पूर्ण व्हायला करा.